नमस्कार, मी सुमित आणि आपण बघताय Media World News Network Pune. Shreyas Education Foundation आणि मीडिया वर्ल्ड न्यूज प्रस्तुत तीच शक्ती या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपल्यासोबत आपल्या जीवनाचा प्रवास या ठिकाणी उलगडण्यासाठी सौ भाग्यश्री मोरेताई आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांचा एकंदरीत कसा प्रवास होता, काय काय कामं त्या या ठिकाणी करतात, खास करून दिव्यांगांसाठी त्या या ठिकाणी झटतायत. तर भाग्यश्री ताई, तुमचं मी सर्वप्रथम आमच्या भागामध्ये स्वागत करतो आणि काय सांगाल की या क्षेत्रामध्ये किंवा दिव्यांगासाठी काम करण्याची जी जिद्द तुमची आहे ती कशी निर्माण झाली आणि काय तो प्रवास होता?
नमस्कार, मी भाग्यश्री मोरे. माझा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुका येथे झाला. माझं आठवीपर्यंत शिक्षण पण नेवासा तालुक्यामध्ये झालेलं आणि आमचं मूळ गाव घोडेगाव, शनी शिंगणापूर जवळ. आणि मला वयाच्या तिसऱ्या वर्षी पोलिओ झालेला आणि त्यामुळे थोडंसं घरामधलं वातावरण पण आमच्या थोडं चेंज झालं. आम्ही दोन भाऊ दोन बहिणी. माझे वडील प्रोफेसर होते नेवासा कॉलेजला. आणि मग पोलिओ झाल्यानंतर त्या काळात मुलीला पोलिओ झाला की थोडंसं घरातल्या लोकांचं पण थोडंसं टेन्शन वाढायचं आणि वाढलं पण आमच्या घरामध्ये. मग वडिलांना असं वाटलं की आता हिचं आता पुढचं भविष्य कसं. पण आमच्या घरच्या लोकांना म्हणजे माझ्या सगळ्या आई वडिलांनी, माझ्या काकांनी, भाऊ बहिणींनी सर्वांनी प्रयत्न करून मला ऍटलिस्ट चालायला शिकवलं. मला चालायला पण येत नव्हतं, म्हणजे बसूनच होते. मला चालायला लागलं, त्यांनी पूर्ण प्रयत्न करून मॉलिश वगैरे सगळं करून मला चालायला ऍटलिस्ट पायावर उभं केलं आणि मग मला शाळेमध्ये घातलं. त्याच्यानंतर मला आठवी पर्यंत माझं शिक्षण नेवासा तालुक्यात झालेलं. मग वडिलांना असं वाटलं की इथं हिचं शिक्षण एवढं व्यवस्थित होणार नाही तालुक्याच्या ठिकाणी, तर आपण हिला नगर सारख्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जर घातलं तर हिचं शिक्षण चांगलं होईल, कारण की शिक्षण केल्याशिवाय आता पर्यायच नाहीये. तर म्हणून मग आम्ही आमची पूर्ण फॅमिली नगरला शिफ्ट झाली. माझ्या वडिलांनी येऊन जाऊन अपडाऊन केलं नेवाशाला आणि आम्हाला नगरला ठेवलेलं. आणि मग मला नगरला सेंट सेव्हियर्स हायस्कूल तारकपूर येथे मला घातलं, ऍडमिशन घेतलेली. दहावी पर्यंत माझं शिक्षण सेंट सेव्हियर हायस्कूलमध्ये झालेलं. त्याच्यानंतर मला अ, वडिलांना असं वाटलं की हिला अ, कुठली साईड घेतली तर जास्त बेटर राहील. तर मग अ, वडिलांनी मला अ, अकरावी सायन्सला घातलं. मला दहावीला चांगले मार्क्स मिळाले आणि मग मला दहावीला अकरावीला मग मला new arts commerce science college येथे मला ऍडमिशन घेतलेले. तिथे पण मला खूप अडचणी आल्या, कारण की सुविधा नव्हत्या. दिव्यांग असल्या कारणाने आमचा क्लास तिसऱ्या मजल्यावर होता, तिथे लिफ्ट नव्हती, रॅम्प नाही. त्यावेळेस परिस्थिती पण तशीच होती की ऍक्सेसिबिलिटी तेवढी नव्हती, लोकही तेवढे अवेअर नव्हते. त्याच्यामुळे थोडं कष्ट पडले. पण माझी पण जिद्द होती की नाही, आता आपल्याला एवढं सगळ्यांचं म्हणणं आहे शिकायला पाहिजे, तर आपण प्रयत्न आपण पण स्वतः काहीतरी केले पाहिजे. तर मी तिसऱ्या मजल्यावर म्हणजे माझी बॅग घेऊन तिसऱ्या मजल्यावर आम्ही चढून जाणं येणं असं करून आम्ही अकरा बारावी मी केली. बारावी पण मी चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले. त्याच्यानंतर तोच प्रश्न परत पुढे की आता बारावी झाली, आता त्याच्यानंतर काय करायचं. तर योगायोगाने आमच्या कॉलेजमध्ये नवीन डिपार्टमेंट कॉम्प्युटर सायन्स सुरू झालं होतं आणि मग त्याच्यामध्ये एंट्रन्स एक्झाम देऊन मला त्याच्यामध्ये ऍडमिशन मिळाली. मी बॅचलर इन कॉम्प्युटर सायन्सला ऍडमिशन घेतली. तेव्हा पण तोच प्रश्न, प्रॅक्टिकल एका मजल्यावर, क्लास एका मजल्यावर. पण आम्ही तो संघर्ष केला, त्याच्यातून शिक्षण घेतलं. माझं बीसीएस कम्प्लीट केलं मी. आणि वडिलांची अशी इच्छा होती की थोडं पोस्ट ग्रॅज्युएट केलं तर आणखीन चांगलं राहील. तर योगायोगाने आमच्या तिथं परत न्यू आर्ट्स कॉमर्स येथे पीजी कॉम्प्युटर मॅनेजमेंटचा एक नवीन कोर्स आला होता. तर तिथं पण मी मग एंट्रन्स दिली. एंट्रन्समध्ये पण माझा तिथे नंबर लागला आणि मग मी master in computer management me new arts commerce science इथून केलं. आणि ह्या सगळ्या संघर्षामध्ये त्यावेळेस दिव्यांगांसाठी गाडी नव्हती, कुठले म्हणजे तेवढी परिस्थिती पण नव्हती की आपण रिक्षा लावावी किंवा काय, असं एवढी पण परिस्थिती नव्हती. तर माझा भाऊ मला, बहीण भाऊ आमचे कॉलेजला सोडवणे, शाळेत सोडवणे, घ्यायला येणे, परत क्लासला सोडवणे, प्रॅक्टिकलला सोडवणे, हे पूर्ण म्हणजे माझ्या घरच्यांनी खूप मेहनत केली आणि मला कुठलाही क्लास बुडू दिला नाही, मला कुठलाही प्रॅक्टिकल बुडू दिला नाही. त्यांनी स्वतःचे क्लास बुडवले, स्वतःचं कॉलेज त्यांनी ऑफ केलं, पण मला त्यांनी कधी असं हे ऑफ करून दिलं नाही की नको, ही जर बुडलं तर हिला परत हे होणार, तेवढं ऍडजस्ट करू शकणार नाही म्हणून. त्यांच्यामुळे आज मी माझं पूर्ण शिक्षण करू शकले आणि आज मी सक्सेसफुल शिक्षण घेतलेलं आहे. आणि आताही मी P G diploma in psychology mental health सध्या मी ऍडमिशन घेतलेले आहे. आता माझं ते पण कम्प्लीट होईल.
नेमक्या काय समस्या होत्या आणि आता त्याच्यावर काय नेमके तोडगे निघाले शासनाकडून म्हणावं किंवा बाकीचे यंत्रणा कशा पद्धतीने काम करतात?
त्यावेळेस अवेअरनेस खूपच कमी होता आणि सांगणारे पण तेवढे नव्हते. आम्हाला रिझर्वेशन असतं हेही माहित नव्हतं, कारण आम्ही खेड्यागावाच्या ठिकाणी होतो.
तर आम्ही नॉर्मल शाळेतून शिक्षण घेतलं, नॉर्मल मुलांमध्येच राहिलो. फक्त आम्हाला एवढंच होतं की त्यावेळेस रॅम्प नव्हते, लिफ्ट नव्हतं. त्यावेळेस खूप अडचणी आल्या. खूप आमचं कधी कधी मला वरती तिसऱ्या मजल्यावर जाऊसपर्यंत लेक्चर चालू पण झालेलं असायचं, तर थोडं मिस पण व्हायचं, तेवढं सेटलमेंट व्हायला तेवढा वेळ पण लागायचा. पण आम्ही तेवढ्या ह्याच्यातून ऍडजस्ट करून आमचं शिक्षण पूर्ण केलं. तर मला असं वाटतं की आत्ताच्या मुलांना बऱ्यापैकी अवेअरनेस आहे, बऱ्यापैकी सुविधा आहेत, तर त्यांनी त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने करावा आणि चांगलं एज्युकेशन घ्यावं आणि आपल्या पायावर उभं राहावं.
काय सांगाल, लग्न कसं जमलं आणि मग नंतर संसाराचा जो गाडा आहे तो कसा चालू झाला?
असं वडिलांचं एवढं हे नव्हतं की लगेच काही लग्न करायचं, पण लोकां म्हणजे त्यांनाच त्यांचे नातेवाईक किंवा मित्र वगैरे म्हणायचे का आता तिचं शिक्षण पूर्ण होत आलं, आपल्याकडं शिक्षण पूर्ण होत आलं की लगेच मुलगा बघायला सुरुवात करतात, तर हिला पण आपण मुलगा बघायला सुरुवात करू. पण वडिलांना असं वाटायचं की नाही, आधी हिला हिच्या पायावर उभं करू, हिला बाकीच्या मुलां मुलींपेक्षा थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीने सगळं देऊ. तर वडिलांची अशी इच्छा होती की हिला पायावर उभं केल्यानंतर आपण स्थळ बघावं. परंतु बाकीच्या लोकांचा प्रेशर बघता त्यांनी त्यांचं जे काही थिंकिंग होतं की नाही, अपंग मुलां मुलांचे लग्न होत नाही, अपंग मुलांना कुणी स्वीकारत नाही. पण योगायोगाने स्वतःहून म्हणजे मला एक स्थळ आलं आमच्या एक ओळखीच्यांच्या थ्रू, आणि पण स्थळ पण म्हणजे का ते पण अपंगच होते. पण आमच्या घरच्यांना थोडंसं म्हणजे कन्फ्युज झाले की दोघं पण दिव्यांग, तर मग कसं हे दोघं संसार कसे करणार, ह्यांचं कसं होणार, भाजी कोण आणणार, किराणा कोण आणणार, ह्यांना जर मुलबाळ झालं तर ह्यांचं मुलबाळ कोण सांभाळणार, म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळे वडिलांना पण थोडंसं आणखीन थोडंसं टेन्शन आलेलं की नको मग हे स्थळ, म्हणून आम्ही थोडं होल्डवर ठेवलेलं खरं म्हणजे. पण परत मग वडिलांना असं वाटलं की नाही, दोघं पण जर दिव्यांग आहे तर एकमेकाला समजून घेतील, एकामेकाचे प्रॉब्लेम्स त्यांना कळतील. जर आपण नॉर्मल मुलगा केला तर त्याला हिचे प्रॉब्लेम्स कळणार नाही, त्याला लक्षात येणार नाही की हिला काय अडचणी येतात किंवा मतभेद होतील. तर सम विचाराचे असतील किंवा समदुःख असतील तर जास्त व्यवस्थित हँडल करतील. म्हणून मग वडिलांनी हो म्हटलं की आपण ठीक आहे बघू का कसं होईल, आपण आपण पण आहोत, म्हणजे मुलाकड मुलाचे घरचे पण सपोर्ट करतील, आपण पण सपोर्ट करू, आपण त्यांना आता जसं करतो तसंच त्यांना आपण नंतर पण करूयात. म्हणजे मला असं म्हणायचं की घरच्यांनी पण जर सपोर्ट केला तर ते पण व्यवस्थित होत आहे. तर मग असं करून आमचं लग्न ठरलं. माझे मिस्टर पण अस्थिव्यंग आहेत आणि त्यांनी फक्त एवढंच की माझं एवढं क्रायटेरिया होता की मला एज्युकेटेड मुलगा पाहिजे, तर मला त्या पद्धतीचा मुलगा पण होता तो की I I T M Tech मधून माझ्या मिस्टरांनी पण इंजिनिअरिंग केलेलं आणि I T मध्ये होते ते. तर त्या काळात I T म्हणलं तरी पण एवढं कोणाला जास्त माहिती नव्हती की I T म्हणलं की त्यांना असं वाटायचं प्रायव्हेट कंपनी आहे, नको, उद्या जॉब गेला तर काय करणार, हे त्यांना काय शेती करता येणार नाही, त्यांना दुसरा उद्योग करता येणार नाही. तो पण एक वडिलांपुढे एक मोठा प्रश्न होता. त्यावेळेस खाजगी मध्ये जरा एवढं जास्त महत्व नव्हतं, तर थोडं रिस्क घेऊन असं <laughs> हे करून आमचं लग्न ठरलं आणि अठ्ठ्याण्णव साली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली माझं लग्न झालं.
जेव्हा मिस्टरांचा जॉब होता फॉरेनला देखील तुमचं जाणं झालं युएस मध्ये, त्या ठिकाणी देखील तुम्ही अनेक वर्ष त्या ठिकाणी होतात. कशी लाईफ वाटली त्या ठिकाणची, म्हणजे कशा सुविधा होत्या भारतामध्ये, काय कमतरता या ठिकाणी जाणवते, दोन्ही देशांमधला काय फरक या ठिकाणी पाहायला मिळाला?
म्हणजे मी नगर जिल्हा सोडलेलाच नव्हता कधीच. माझं लग्न होईपर्यंत मी नगर जिल्ह्याच्या बाहेरच नाही गेले कधी. आणि एकदम लग्न झाल्यानंतर युएस ला जायचं म्हटलं तर घरच्यांना पण थोडंसं टेन्शन आलं की आता हे दोघं कसे करणार, ह्या दोघांना तिकडं जमेल का, तिकडं कोण मदतीला नाही. तर असं नाही हा नाही हा करून आम्ही ह्यांनी म्हणजे माझ्या मिस्टरांनी पण म्हटलं की नाही तिकडे सुविधा असतात, आम्ही करून घेऊ ऍडजस्ट, नाही जमलं तर आम्ही परत मागे येऊ. म्हणून आम्ही गेलो. तर खेड्यागावात मध्ये राहणारी मुलगी एकदम अमेरिकेसारख्या ठिकाणी गेल्यानंतर मला ते विश्व एकदम वेगळंच स्वर्गात गेल्यासारखं झालं ते. कारण की तिथले रोड, आमच्याकडे गावाकडचे रोड, तिथल्या बस सुविधा, तिथल्या ट्रेनच्या सुविधा, तिथले रॅम्प्स, तिथे लिफ्ट, ऑटोमॅटिक ओपन होणारे डोर्स, हे सर्व काही मला एकदम स्वप्न वाट वाटत होतं की हे आपण कुठंच हात न लावता सगळ्या गोष्टी आपोआप होतात, ते दरवाजे आपोआप उघडतात ते. तर मला ते खूपच नवीन झालं. आणि मी विमानामध्ये पण मी फर्स्ट टाइम बसले. मी बसमध्ये सुद्धा कधी बसले नव्हते, पण पहिल्यांदा मी विमानात बसले तर तो एक आनंद माझा आणखीनच वेगळा होता. आणि असं त्या आपोआप सगळ्या गोष्टी घडत गेल्या. व्हीलचेअर होत्या तिथे, बॅटरीवरच्या स्कूटर त्यावेळेस होत्या. म्हणजे आपल्याकडे त्यावेळेस साध्या स्कूटर पण नव्हत्या, पण त्यावेळेस त्यांच्याकडे बॅटरीच्या स्कूटर होत्या. शॉपिंग करायला सुद्धा आपल्याला बॅटरीच्या स्कूटर होत्या. त्याच्यानंतर मार्केटमध्ये जायचं तर तिथे आधी दिव्यांगांना प्राधान्य दिलं जायचं. ते लोक दिव्यांग दिसलं की ते लोक थांबायचे, आधी आपल्याला जाऊ द्यायचे, मग त्यांनी जायचे. शॉपिंगमध्ये पण तसंच होतं. मॉल्समध्ये त्यावेळेस तिकडे मॉल्स पण होते. आणि गाडी म्हटलं तर इकडे आपल्याला दिव्यांगांसाठी गाडी अवेलेबल नव्हती त्यावेळेस. तर त्यावेळेस तिकडे कारच्या सुविधा होत्या, ज्या काही हाताने चालवणाऱ्या चालवायच्या कार होत्या, हँड कंट्रोल म्हणतात त्याला. तर आम्ही ते हँड कंट्रोल कार शिकलो, तिकडे आम्ही क्लासेस घेतले आणि मग आम्ही हँड कंट्रोल गाडी घेऊन आम्ही स्वतःच डिपेंडंट झालो. आम्ही भारतात आल्यानंतर आम्ही सुद्धा आमच्या गाडीला तसं हँड कंट्रोल बसवून घेतलं आणि आज गेली पंचवीस वर्ष मी स्वतः कार चालवते. आणि असंच महिलांनी सक्षम व्हावं अशी माझी इच्छा आहे.
अनेक तीन तीन मजले तुम्हाला चढून त्या ठिकाणी शिक्षण घ्यावं लागलं. बीएससी एमएससी तुम्ही या ठिकाणी कंप्लीट केलं. एवढं सगळं संघर्षामुळे जे शिक्षण झाले असताना मग असं वाटलं नाही का की आपण कुठेतरी जॉब करावा किंवा काहीतरी घराला कुटुंबाला साथ देण्यासाठी काहीतरी आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी काम करावं? काय ती खंत वाटते का मनामध्ये की एवढं कष्टातून शिक्षण घेतलं पण पुढे काही करता नाही आलं?
हा, थोडी खंत तर आहे, कारण की आपण एवढं कष्टाने बीसीएस केलं, बॅचलर बॅचलर पण झालो, मास्टर पण झालो, पण एका बाजूने बघितलं तर माणूस कुठं सॅटिस्फाईड नसतो. पण आता मिस्टरांचा जॉब होता, मिस्टर पण डिसेबल असल्या कारणाने घरातलं पण आम्हाला करायला कुणी नसल्यामुळे आमची परिस्थिती एवढी पण खूप काही आपण कोणी बाई ठेवू, आपण नोकर ठेवू असं पण नव्हती. तर घरातल्या गोष्टी पण करायच्या होत्या. तर असं वाटलं मिस्टरांना की तू पण बाहेर दिवसभर राहणार, मी पण बाहेर दिवसभर राहणार, तर आपल्याला थोडंसं ऍडजस्टमेंट करूयात आपण. म्हणून मग थोडंसं मी पण ऍडजस्ट म्हणजे केलं की ठीक आहे, नको जॉब, जॉब जेव्हा करता येईल तेव्हा करू आपण. पण सुरुवातीला मी थोडं गॅप केल्यामुळं थोडंसं मग नाही केला जॉब. आणि मुलगा पण मला दोन हजार साली आम्हाला मुलगा झाला, मग त्याचं पण आम्हाला संगोपन करायचं होतं, त्याचं वाढ करायची होती त्याला, आणि तो सक्षम झाला तर आम्ही सक्षम होणार, हे पण एक मोठं आव्हान होतं पुढे की त्याला जर आपण चांगलं शिक्षण नाही देऊ शकलो, त्याला त्याच्या पायावर नाही उभं करू शकलो, तर मग आपण एवढं सगळं केलं तर त्याचा काहीच उपयोग नाहीये. तर जरी शिकलेला असला तर आपण तो शिक्षणाचा उपयोग आपण आपल्या मुलासाठी करूयात. आपल्या मुलाला त्याचं आपल्याला घरी अभ्यास घेता येईल, त्याला बाकीचं शिक्षण चांगलं देता येईल, त्याला क्लासला सोडवणे, त्याला शाळेत सोडवणे, त्याला खेळायला घेऊन जाणे, असं मी त्याला कुठली गोष्ट कमी आम्ही पडू दिली नाही. आणि त्यालाही कधी भासू दिली नाही की तुझे आई वडील दिव्यांग आहेत, तुला तुला ह्या गोष्टी मिळत नाही, त्या गोष्टी मिळत नाही. आम्ही त्याला कुठलीच गोष्ट असं भासू दिली नाही. आम्हाला जेवढा संघर्ष करता आला आम्ही तेवढा केला, पण त्याच्यापर्यंत आम्ही जास्त जाऊ दिल्या नाही ह्या गोष्टी. म्हणून आम्ही त्याला शिक्षण त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला शिक्षण फार महत्वाचं होतं. म्हणून आम्ही त्याला शिक्षण पहिलं प्रेफरन्स दिला की त्याचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे. म्हणून मी जॉबचा जास्त विचार केला नाही. आपला मुलगा शिकला तरी आपण शिकल्यासारखंच आहे परत. म्हणून मग मी जॉबकडे जास्त लक्ष दिलं नाही.
खरं तर संघर्ष हा प्रत्येकाच्याच जीवनामध्ये असतो, परंतु हा जो संघर्ष ताई सांगताय हा दोन परिवाराचा आहे. माहेरकडचा पण एक संघर्ष आहे मुलीला घेऊन, आणि सासरमध्ये मिस्टरांसोबत देखील जो संघर्ष होता तो देखील या ठिकाणी आपण पाहतोय. अजून कोणकोणत्या संस्था आहेत ज्या संस्थांच्या माध्यमातून दिव्यांगांसोबत काम करतायत? काय काय तुमचं आता या ठिकाणी काम चालतंय दिव्यांगांसाठी? काय काय योजना आहेत शासनाच्या असतील किंवा खाजगी संस्था कशा पद्धतीने काम करते?
मला असं वाटायचं की मी मी जो संघर्ष केला किंवा मी मी ज्या कंडिशन मधून गेले तर त्या आता पुढच्या जनरेशनला ते ते उपभोगायला नको किंवा त्यांना त्या अडचणी नको. कारण माझ्या आई वडिलांनी किंवा माझ्या सासू सासऱ्यांनी जे काही त्यांच्या मुलासाठी जे काही त्यांना अडचणी आल्या तर त्या अडचणी मला माहिती होत्या की आई वडिलांना किती अडचणी येतात. म्हणून माझ्या डोक्यात असं होतं की आपण असं काहीतरी करायचं की पुढच्या जनरेशनला पण असे प्रॉब्लेम्स नाही आले पाहिजे की त्यांना शिक्षणाचा अडचण आली आधी असेल किंवा त्यांच्या आई वडिलांना किती प्रॉब्लेम्स होत असतील लग्नासाठी म्हणा किंवा शिक्षणासाठी म्हणा. म्हणून मी ह्या क्षेत्रात उतरले की आपल्याला जास्तीत जास्त अवेअरनेस करायचंय की काय स्कीम्स असतात, काय सुविधा असतात आणि कुठल्या कुठल्या अडचणी येतात, ह्या त्या मुलांना नाही यायला पाहिजे म्हणून मी ह्या क्षेत्रात उतरले. तर मी आज दिव्यांग पुनर्वसन केंद्र पुणे इथं या संस्थेसोबत काम करते आणि यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई ह्यांच्यासोबतही मी ऍज अ कोऑर्डिनेटर काम करते. मी National Trust Local Level Committee Trust Pune डिस्ट्रिक्टसाठी पण काम करते, जे काही कलेक्टरच्या अंडर चालते. आणि नॅशनल ट्रस्ट हे फक्त मेंटल रिटार्डेड लोकांसाठी काम करते. त्यांच्यासाठी लिगल गार्डियनशिप आणि त्यांच्या निरामय योजना अशा वेगवेगळ्या इन्शुरन्स स्कीम्स आहेत, त्याच्यासाठी मी अवेअरनेस करते. त्यांना लिगल गार्डियनशिप कसं घ्यायचं, लिगल गार्डियनशिप म्हणजे पालकत्व कसं घ्यायचं आणि त्यांना का गरजेचं आहे ते पालकत्व, ह्याच्यावर मी अवेअरनेसचे कॅम्प्स घेतले. त्यांना त्यांच्याकडून फॉर्म्स भरून घेते आणि मग त्यांना कलेक्टरचं त्यांना सर्टिफिकेट मिळतं की पालकत्व हे त्यांना मिळालेलं आहे म्हणून. असं त्याच्यावर अवेअरनेसचे भरपूर मी कॅम्प्स घेतले. वेगवेगळ्या डिसेबिलिटीवर मी अवेअरनेस कॅम्प्स घेतले, ऑनलाईन पण घेतले, ऑफलाईन पण घेतले. त्याच्यानंतर आम्ही संस्थेमार्फत ॲसेसिव्ह डिव्हायसेस जे काही दिव्यांगांना साहित्य लागतं, व्हीलचेअर असो, कमोड चेअर असो, वॉकर असो, अशा वेगवेगळ्या आम्ही साधनं आम्ही त्यांना फ्रीमध्ये देतो. आणि स्कीम्स ज्या काही दिव्यांगांच्या स्कीम्स आहेत गव्हर्नमेंटच्या, स्टेट गव्हर्नमेंटच्या, त्या त्याचाही आम्ही अवेअरनेस कॅम्प्स घेतो, वेगवेगळे स्किल डेव्हलपमेंटचे कॅम्प्स घेतो. त्याच्यातून त्यांना जॉब मिळवून देण्याची पण आम्ही मदत करतो. असं वेगवेगळे जिथं काही दिव्यांगांच्या कमी आहेत किंवा जिथं काही त्यांचा त्यांच्यापर्यंत जे काही गोष्टी पोहोचलेल्या नाहीत ते आम्ही पोहोचण्याचं काम करतो. त्याच्यानंतर मी दिव्यांगांच्या लग्नासाठी पण काम करते. मी दिव्यांगांचे लग्न जमवते, त्यांचे जुळवून देऊन त्यांचे लग्न पण करून देते. आतापर्यंत मी जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस माझे लग्न आज सक्सेसफुल झालेले आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी दिव्यांग वधूवर मेळा परिचय मेळावे घेतलेले आहेत. ज्या घरच्यांची परिस्थिती नसल्यामुळे ते शिक्षण घेऊ शकले नाहीत, तर त्यांच्यासाठी खेळ हा एक खूप चांगला एक पर्याय आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी खेळामध्ये जर त्यांनी चांगलं केलं, नॅशनल लेवल इंटरनॅशनल पर्यंत जर गेलात तर त्यांना ते गव्हर्नमेंटच्या डायरेक्ट नियुक्ती असते, त्याच्यामध्ये त्यांना class one, class two, class three असे पोस्ट असतात. तर त्या पोस्टमध्ये सुद्धा त्यांनी ते बसू शकतात की आपल्याला शिक्षणापासून जर आपण वंचित राहिलो तर तुम्ही खेळातून सुद्धा तुमच्या पायावर उभं राहू शकता. असं मला दिव्यांगांना सांगायचंय की मी सुद्धा जरी मी जॉब नाही केला तर अशी संधी मिळाली की पॅरा पॅरासाठी सुद्धा वेगवेगळे खेळ असतात, तर त्याच्यामध्ये मला पॅराशूटिंग हा एक खेळ माहिती मिळाली मला. आणि त्याच्यामध्ये जे आकाश कुंभार म्हणून आहेत त्यांनी संस्था काढली होती आणि त्यांना आधी केल्याशिवाय आपण पण दुसऱ्यांना काही जास्त सांगू शकत नाही, म्हणून मग मी आधी स्वतः अनुभव घेतला. मी बालेवाडी येथे तीन चार महिने मी पॅराशूटिंगची प्रॅक्टिस केली. त्याच्यानंतर मी राज्यस्तरीय सॉरी जिल्हास्तरीय मी खेळले, त्याच्यामध्ये मी सिल्वर मेडल मिळाले पहिल्या ह्याच्यातच आणि माझी नॅशनल लेवलसाठी निवड झाली. मी national parachuting ten metre pistol Indore येथे खेळले. अशा पद्धतीने सराव चालू ठेवला आणि असं सर्वांनी माझ्याची अशी इच्छा आहे की सर्वांनी खेळामध्ये वेगवेगळे आहेत, खेळ पण वेगवेगळे आहेत, ॲथलेटिक्स आहे, पॅराशूटिंग आहे आणि स्विमिंग आहे, असं भरपूर खेळ आहेत पॅरा पॅरामध्ये सुद्धा, तर मुलांनी त्याच्यामध्ये सुद्धा करिअर करू शकतात अशी माझी इच्छा आहे.
त्या व्यक्तीला ते कळलं पाहिजे की नेमकं माझ्यासाठी काय स्कीम आहे, काय योजना आहे आणि तेच महत्वाचं काम ताई तुम्ही खरं तर या माध्यमातून करतायत. सोबतच तुम्ही दोन मुख्य मुद्दे देखील या ठिकाणी मांडलेत की एक साधारण माणसाचं देखील लग्न जुळणं आजकाल कठीण झालंय ना, अशा ठिकाणी तुम्ही दिव्यांगांसाठी चाळीस पन्नास लोकांचं या ठिकाणी लग्न जुळलं, संसाराचा गाडा त्यांचा या ठिकाणी चाललाय. या सर्व कामाला पाहता अनेक संस्था ज्या पुण्यामध्ये आहेत किंवा पुण्याच्या बाहेर आहेत त्यांनी देखील खरं तर तुमच्या कामाचं एक कौतुक केलंय. काय सांगाल, कोणकोणत्या संस्था आहेत ज्यांनी तुमच्या या कामाचं कौतुक केलंय किंवा तुम्हाला
जवळजवळ सहा सात वर्ष Lions Club इंटरनॅ Lions Club International Club सोबत काम केलेलं. मी लायन्स क्लबची प्रेसिडेंट पण राहिलेली, बेस्ट प्रेसिडेंट अवॉर्ड पण मला मिळालेलं. त्याच्यानंतर मला टाटा स्टील फाउंडेशन कडून दोन दोन वर्ष अवॉर्ड मिळालेलं.
जमशेदपूरला. आणि टाटा स्टीलने माझं खरोखर खूप कौतुक केलेलं आणि मला दोन वर्ष सलग पुरस्कार दिलेला त्यांनी. आणि बाकीच्या संस्था ज्या आहेत, श्रेयश संस्था, त्याच्यानंतर लायन्स क्लब आणि अशा विविध ज्या काही संस्था आहेत त्यांनी सर्वांनी माझं भरपूर कौतुक केलेलं आहे. त्यामुळे मी सर्व संस्थेचं खूप खूप आभार मानते, त्यांचे खूप खूप धन्यवाद पण मानते.
तुम्हाला पण पुरस्कार मिळाला आणि सरांना देखील राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार मिळाला होता. तो नेमका काय होता, कशासाठी तो पुरस्कार दिला गेला?
माझे मिस्टर I T employee असल्यामुळे आणि आपला जो काही राष्ट्रपती पुरस्कार आहे जो दिव्यांगांसाठी दिला जातो तीन डिसेंबरला, तर त्यांचं काम बघता त्यांना दोन हजार दहा साली as a best employee national award मिळालेला, राष्ट्रपती पुरस्कार त्यांना बेस्ट एम्प्लॉई म्हणून मिळालेला. त्यांनी कधी ते फॉर्म भरला ते मला सांगितलंच नव्हतं. आणि ज्या दिवशी त्यांना लेटर आलं की तुम्ही सिलेक्ट झालेले आहात म्हणून, तर त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं. तर मला म्हणजे ते खरंच नाही वाटलं. मी म्हटलं की हे असं कुठं, तुम्ही फॉर्म पण नाही भरला, काहीच नाही. तर तर त्यांनी म्हणले की नाही खरंच आलंय. मग त्यांनी माझ्या हातात लेटर दिलंय, तर मी वाचलं तर खरोखर त्याच्यामध्ये लिहिलं होतं की तुम्हाला राष्ट्र, आणि त्यावेळेस राष्ट्रपती पुरस्कार म्हणजे मला असं एवढं काही असं मिळायला असं काही हेच नव्हतं की असं काही मिळत असतं एवढं सहजासहजी, म्हणजे सहजासहजी म्हणण्यापेक्षा आम्हाला मिळेल असं राष्ट्रपती पुरस्कार, मी कोणाचं ऐकलेलं पण नव्हतं जास्त ते. तर त्यांनी म्हटलं की आपल्याला दिल्लीला जायचंय तीन डिसेंबरला. तर तो क्षण खरोखर खूपच म्हणजे खूप मोठा क्षण होता आमच्या आयुष्यातला तो, की आज एवढं राष्ट्रपती पुरस्कार मिळणं म्हणजे खूपच मोठी गोष्ट आहे. तर त्यांच्या कष्टाला, त्यांच्या मेहनतीला खरोखर यश मिळालं आणि त्यांनी खरोखर खूप मेहनतीने काम केलं होतं कंपनीमध्ये, आणि कंपनीने आणि सरकारने पण त्यांची दखल घेतली. त्याबद्दल मी कंपनीचे आणि सरकारचे खूप खूप धन्यवाद मानते.
मॅडम, काय सांगाल, भविष्यामध्ये काय नेमक्या योजना आहेत दिव्यांगांना घेऊन किंवा बाकीच्या समाजकार्यामध्ये नेमक्या काय तुमच्या योजना आहेत, पुढे कसं काम करणार?
मला एवढंच म्हणायचं की ज्या काही दिव्यांग महिला आहेत त्यांच्यासाठी सरकारने थोडंसं लक्ष देऊन की खरं तर दिव्यांग महिलांचे लग्न होत नाहीत, मुलांचे होतात पण मुलींचे होत नाही. आणि जेव्हा आई वडील वयस्कर होतात तर त्यावेळेस आई वडिलांच्या लक्षात येतं की आपण मुलीचं लग्न करायला पाहिजे होतं, कारण की त्यावेळेस त्यांच्या घरामध्ये सून आलेली असते किंवा दुसरे नातवंड वगैरे आलेले असतात. तर त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं की आपली मुलगी थोडंसं आता एकटी पड पडेल आपल्यानंतर. तर आई वडिलांनी पण थोडंसं लवकर विचार करून मुलं मुलींचं संगोपन किंवा त्यांचं व्यवस्था व्यवस्थित करून ठेवली तर जास्त चांगलं राहील. तर सरकारला माझं एवढं म्हणणं आहे की जर दिव्यांग महिलांसाठी ज्यांचे लग्न नाही झाले किंवा ज्या एकट्या आहेत तर त्यांच्यासाठी जर एक आश्रम असलं, वृद्धाश्रम नाही म्हणत मी, पण एक वसतिगृहासारखं जर केलं तर ते जास्त बेटर राहील. कारण की त्यांचे खरोखर खूप म्हणजे कष्टाचे दिवस असतात. ज्यावेळेस घरामध्ये भाऊ बहिणींचे लग्न होतात, आई वडील नसतात, त्यावेळेस त्या एकट्या पडतात. तर त्यावेळेस खरोखर त्यांना कोणाच्या तरी सहाऱ्याची गरज असते. तर अशासाठी थोडंसं वसतिगृहासारखं जर सरकारने उभारलं तर जास्त चांगलं राहील. त्याच्यासाठी माझे प्रयत्न पण चालू आहेत. मी निवेदन पण दिलेलं आहे ज्या आणि काही पेन्शन योजना पण आहे, तर त्याच्यासाठी पण मी एक आव्हान करू इच्छिते की मी मुख्यमंत्र्यांना पण निवेदन दिलेलं आहे, मी अपंग कल्याण आयुक्तांना पण निवेदन दिलेलं आहे. माझ्या मला त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट पण आलेले आहेत की जे काही पेन्शन दिव्यांग मुलांना मिळते आई वडिलांची, तर ती पेन्शन मुलींना पण मिळावी असा रूल आहे की तो लग्न झालेल्या मुलींना नाहीये, लग्न झालेल्या मुलाला तो ती पेन्शन मिळते पण लग्न झालेल्या मुलीला मिळत नाही. तर त्याच्यासाठी माझा सध्या संघर्ष चालू आहे. माझं बऱ्याच मी आमदार खासदारांना पण भेटलेले आहे, तर लो त्यांनी आता आश्वासन दिलेले आहे, पण बघू आता कितपत यश येते.
खरं तर या मुलाखतीच्या माध्यमातून अनेक महिलांना, आमच्या प्रत्येक प्रेक्षकाला याच्यातून खरं तर प्रेरणा मिळेल. कुठेतरी एक चांगल्या पद्धतीने काम आपण समाजामध्ये उभारू शकतो. जरी अपंगत्व हे शरीराचं असलं तरी मनाचं अपंगत्व, विचारांचं अपंगत्व हे कधीही मनामध्ये न येता समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. अशा प्रकारचं एक उत्तम उदाहरण भाग्यश्री खरं तर तुमच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतंय. तुमच्या या कार्याला आणि तुमच्या पुढच्या भविष्य वाटचालीला आमच्या Media World News असेल किंवा श्रेयस एज्युकेशन फाउंडेशन असेल यांच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. खूप खूप धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी आज मुलाखतीमध्ये सहभागी झालात आणि तुमचा संपूर्ण हा प्रवास आमच्या प्रेक्षकांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी दिलास. खूप खूप धन्यवाद.
मी श्रेयस एज्युकेशन सोसायटीचे व मीडिया वर्ल्ड न्यूजचे खरोखर खूप खूप आभार मानते की आज त्यांनी माझी मुलाखत घेऊन माझा आवाज सर्वांपर्यंत पोहोचवला आणि मला आज एक चांगली संधी दिली की मी जे जे काही आज आहे तर त्याच्यासाठी जे काही संघर्ष करावा लागला तो आज त्यांनी समाजापुढे पोहोचवला, त्याबद्दल मी दोन्ही दोघांचे पण खूप खूप धन्यवाद मानते.